शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी उन्हाळी मूग पिकाची खूप मोठ्या प्रमाणात लागवड ही करण्यात आलेली आहे आणि अजूनही शेतकऱ्यांची लागवड ही चालूच आहे, कारण की उन्हाळी मूग हे 15 मार्चपर्यंत लागवड करता येते. शेतकरी मित्रांनो, 60 ते 65 दिवसात येणारं, कमी दिवसात येणारं हे पीक आहे, त्यामुळे या पिकाची काळजी आणि योग्य व्यवस्थापन करणं तेवढेच महत्त्वाचे आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळी मुगासाठी पहिली फवारणी कधी करायची, कोणती करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूग पीक आपले 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान असताना आपल्याला पहिली फवारणी ही करून घ्यायची आहे, कारण की 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान असताना मूग पिकावर कोकडा, थ्रिप्स, अळी याचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक येतो आणि हे पीक कमी कालावधीचे असल्यामुळे आपल्याला फवारणीचे व्यवस्थापन हे खूप लवकर आणि योग्य वेळेत ते करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण जो थ्रिप्स येतो, त्याच्यानंतर जो मावा वगैरे येतो सुरुवातीचा, त्याच्या नियंत्रणासाठी आपण डायमिटॉइड 30% FC असलेलं रोगर नावाने जे ओळखलं जाते त्याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे किंवा थायमिथॉक्झान घटक असलेलं जे एकतारा नावाने ओळखलं जाते त्याचा 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. एक तर रोगर वापरायचा आहे, नाही तर एकतारा, दोनपैकी कोणत्याही एका घटकाचा वापर आपल्याला करायचा आहे. यासोबतच मूग पिकाच्या शाकीय वाढीसाठी आणि फुटव्यासाठी आपल्याला वरद कंपनीचे चॅलेंजर याचा 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा सुमिटोमो कंपनीचे विद्युत याचा 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा PI कंपनीचे बायोविटा याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. या टॉनिकमुळे खूप चांगल्या प्रमाणात फुटवा भुईमुग पिकाचा होईल, मूग पिकाचा होईल, कारण की जेवढा जास्त फुटवा होईल तेवढी जास्त फुलधारणा होईल आणि तेवढेच जास्त शेंगा या आपल्या मूग पिकाला लागतील. त्यानंतर मूग पिकाच्या शाकीय वाढीसाठी सुरुवातीच्या काळामध्ये अन्नद्रव्याची गरज तेवढीच प्रमाणात लागते. त्यासाठी आपण 19 19 19 याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे याच्यासोबत आपल्याला वापर करायचा आहे. या तीनही घटकाची एकत्रित फवारणी भुईमुग पिकाला आपण 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान असताना करायची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या शेतीविषयक माहिती देणारा Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.